Audio Jungle.
मी शेवगावकरचा दणका. अहिल्यानगरच्या एल सी बीच्या दिनेश आहेर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मोडला गांजा सप्लाय करणाऱ्यांचा मणका. मध्य प्रदेशातून शेवगाव तालुक्यातल्या हातगाव इथं विक्रीसाठी गांजा आणणारे दोन आरोपी जेरबंद. आरोपींकडून एकोणतीस लाख चौसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी जिल्ह्यातल्या अवैध धंद्यांची माहिती काढून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना आदेश दिल्यानं स्थानिक गुन्हे शाखा आणि तपास पथकातले पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार शेवगाव पोलीस हद्दीतील हातगाव शिवारात अंमली पदार्थ विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात दोन कारमधून आणून संशयितांनी त्यांच्या घराशेजारच्या जनावरांच्या गोठ्यातल्या खोलीत ठेवले असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक समाधान नागरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या पथकानं संयुक्तिक कारवाई करून एकोणतीस लाख चौसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून दोन आरोपींना ताब्यात घेतलं आणि शेवगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरात रोडच्या कडेला रस सरकारी जागेत राजरोस साठा आणि विक्री करणारे आणि तालुक्यात काही ठिकाणी बऱ्याच वर्षांपासून धरणपट्ट्यात राजरोस उत्पादन करणारे बरेच मोठे स्टॉकिस्ट आणि सप्लायर असल्याची गावात कुजबूज असल्यानं एल सी बीचे कर्तव्यदक्ष पी आय दिनेश आहेर आणि त्यांचे सहकारी निश्चित त्यांच्या लवकरच मुसक्या आवळतील अशी अपेक्षा गावकरी बाळगून आहेत. Artha Rajya News मराठीसाठी अविनाश देशमुख, शेवगाव.